नमस्कार, सह्याद्री न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज पंढरपूरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसची महत्त्वपूर्ण बैठक होत आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या बैठकीला महत्त्व प्राप्त झाले आहे. माढा लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने आज पंढरपुरात रामराजे निंबाळकर आणि अ, संजीवराजे निंबाळकर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये पंढरपूर रेस्ट हाऊस येथे बैठक आयोजित करण्यात आली आहे. या बैठकीसाठी कल्याणराव काळे आणि स्थानिक अ, पंढरपुरातील पदाधिकारी उपस्थित आहेत. तसेच रामराजे निंबाळकर आणि अ, रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यातील वाद हा आपल्या सर्वांना परिचित परिचितच आहे. तसेच यांच्यातील वादंगामुळे या बैठकीला महत्त्व प्राप्त झालेलं आहे. अ, खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर हे टॉप टेनमध्ये असल्याचं अ, भाजपचे प्रदेशाध्यक्ष बावनकुळे यांनी सांगितलं होतं. तसेच अ, काल अ, भाजपच्या अ, उमेदवारांची पहिली यादी ही जाहीर झाली होती. या यादीमध्ये रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचं टॉप टेनमध्ये असून सुद्धा नाव नसल्यामुळे अ, रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या गोटात अस्वस्थता निर्माण झाली होती. आज त्यातच आज पंढरपूर येथे अ, राष्ट्रवादी काँग्रेसची बैठक ही रामराजे निंबाळकर आणि संजीवराजे निंबाळकर यांच्या प्रमुख उपस्थितीत होत असल्यामुळे या बैठकीकडे सगळ्यांचं लक्ष लागलं आहे. अ, या बैठकीमध्ये अ, काय होईल याकडे आपण सर्वांनी सर्व या गोष्टीचा आढावा घेणारच आहोत. परंतु माढा लोकसभा मतदारसंघात तीन म्हणजेच अ, अम, करमाळा असेल, माढा असेल आणि अ, फलटण या तीन म, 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 विधानसभा मतदारक्षेत्र हे राष्ट्रवादी काँग्रेसकडे आहेत आणि केवळ अ, भाजपाकडे मान आणि खटाव ही एकमेव जागा एक राष्ट्र भाजपाकडे आहे. त्यामुळं आज या बैठकीत काय निर्णय होणार आहे याकडेच सर्वांचं लक्ष लागून राहिलं आहे.